सरकारने आधी सूचना काढली, काहींची काढली नाही, काही लटकून आहेत आणि ती जर पूर्ण करायची असेल तर तुमचा डाटा, तुमचा डेटा हा शासनाकडे जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला खरंच तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या भवितव्यासाठी थोडा जरी म्हणजे गांभीर्यानं विचार केला तर ही सध्या घेत असलेली माहिती तुमचं उद्या भविष्य बदलू शकते. 1-2 मार्कामुळे जर त्यांचं ते मेरिट हुकत असेल आणि तिथं जर आरक्षणामुळे संधी मिळत असेल तर तो त्यांचा मूलभूत हक्क अधिकार आहे. पण जाणीवपूर्वक सरकार सुद्धा फुटबॉल सारखं आरक्षणाचं गांभीर्यानं पाहत नसेल तर मात्र तुम्ही आम्ही जागृत होणं गरजेचं आहे. म्हणून हा सर्वे प्रत्येक घरासमोर आता आरक्षणाचा सर्वे सुरू असल्यामुळं माणसं मग ती शिक्षित आहेत, सरकारी आहेत, इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांच्याकडे असणारी यंत्रणा ही अशिक्षित आहे. कारण त्या गोखले इन्स्टिट्यूटने जो काही ऍप दिलाय किंवा जो काही फॉर्म आहे त्याच्यात तुमच्या जवळ माहिती भरायला येत आहेत. कदाचित तुमची जात विचारतील, विचारायला त्यांना तो अधिकार देण्यात आलाय, सांगायचा पण तुमचा अधिकार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गाव खेड्यामध्ये, शहरांमध्ये, महानगरपालिकेच्या क्षेत्रांमध्ये, खरं तर ग्रामीण भागात सर्वे सुरू आहे, कमीत कमी ते चालत अख्खं गाव कव्हर करू शकतात. पण शहरांमध्ये प्रत्येक शासकीय अधिकारी, शिक्षक असतील किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, 5-5 मजली बिल्डिंग चढून वर जातात, खाली येतात, थकतील ते, थकतायत, परंतु सर्वे ज्या पद्धतीने होतोय त्यांना पूर्ण माहिती द्या. बऱ्याच ठिकाणी सर्वेमध्ये प्रचंड ढिसाळपणा आहे. काही त्या दीड शहाणे त्या चितळेची पोरगी विक्षिप्त जात विचारली म्हणून तिला मिरच्या झोंबल्या. खरं जातीचा सर्वे जोपर्यंत प्रत्येक जातींची शासनाने जनगणना केल्याशिवाय जातीच्या त्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा सुटणार नाही. कारण तुमची माझी जातनिहाय जनगणना जर नाही झाली तर ती आकडेवारी सुद्धा मिळणार नाही, ती संख्या सुद्धा ठरणार नाही. सरकार सध्या सर्वे करतंय, काही दिवसांमध्येच त्यांना तो पूर्ण पण करायचा आहे. महिना अखेर असल्यामुळं त्यांची धावपळ अजून जास्त असेल, परंतु सर्वे हा तुमच्या माझ्या हिताचा आहे. तुमची जात असेल किंवा पोट जात असेल, तुमचं कुटुंबात सदस्य संख्या असेल किंवा तुम्ही कुठल्या भागातले आहात, या सगळ्या संपूर्ण गोष्टीची माहिती देणं गरजेचं आहे.
बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या शासनाला गरजेच्या आहेत, परंतु लोक द्यायला तयार नाही. तुम्ही सरकारी सेवेमध्ये असू द्या किंवा व्यवसायामध्ये असू द्या, घरात तुमचा कोणीही प्रतिनिधी असेल न असेल, शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगा की माहिती दे बाबा, नाही तर माझं नाव आणि फोन नंबर दे, परंतु प्रत्येक व्यक्तीने सर्वे करण्यासाठी येणाऱ्या त्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, माता भगिनींना तुम्ही पूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. शासनाकडून आदेश देण्यात आलेला आहे, शासनाकडून सगळ्या लोकांना, कर्मचाऱ्यांना खास करून सगळे शिक्षक कामाला लागले, सगळी शासकीय यंत्रणा कामाला लागली, पण महाबहाद्दर काही लोक भरपूर पगार आहेत, त्याच्यामुळं गांभीर्यानं पाहत नसतील आणि काही जागरूक नागरिक असतील, संस्था असतील, संघटना असतील किंवा कार्यकर्ते असतील, यांनी सुद्धा अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवून सर्वे व्यवस्थित होतोय का नाही याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा लढा सुरू आहे, मग तो मराठा आरक्षणाचा असू द्या किंवा धनगर आरक्षणाचा असू द्या, इतर समाजाचे सुद्धा लोक आरक्षण मागतायत. काही म्हणतायत मला ह्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करा, काही म्हणतायत आम्हाला आरक्षणच मिळालेलं नाही त्याच्यामुळे आरक्षण द्या. जातीच्या आधारावरच आरक्षण मिळतं, पण जातीचा आधार हा प्रवर्गामध्ये समाविष्ट केला जातो. सरकारने आधी सूचना काढली, काहींची काढली नाही, काही लटकून आहेत आणि ती जर पूर्ण करायची असेल तर तुमचा डाटा, तुमचा डेटा हा शासनाकडे जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला खरंच तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या भवितव्यासाठी थोडा जरी म्हणजे गांभीर्यानं विचार केला तर ही सध्या घेत असलेली माहिती तुमचं उद्या भविष्य बदलू शकते. कारण उद्या जातीचं प्रमाणपत्र काढत असताना, उद्या तुम्हाला तुमची टक्केवारी ठरवत असताना ही आकडेवारी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. कुठल्याही पक्षाचं सरकार, नेते किंवा पुढारी असू द्या, हे सगळे महाराष्ट्राचे आहेत आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काहीतरी निर्णय घेतील या अपेक्षेने हे सगळं सुरू आहे. संघर्ष सुरू आहे. संघर्ष करणारे संघर्ष करत राहतात. संघर्ष करणाऱ्यांच्या पाठीला पोट चिटकलंय तुमच्यासाठी. तुम्ही तेवढी माहिती तरी दिली पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणची माहिती माझ्याकडे की ते ऍपमध्ये जातीचा उल्लेख धर्माशी निगडीत आहे, धर्माचा उद्वेग जातीशी निगडीत आहे. काही चुकीचे प्रश्न, काही चुकीच्या गोष्टी होतील, चिडून जायची गरज नाही. काही विक्षिप्त आणि वेडसर लोक हे समजा अधिकाऱ्याने जात विचारली तर त्या अधिकाऱ्याची जात काढतायत, तू कुठल्या जातीचा आहे.
मग भारतीय राज्यघटनेचा त्या ठिकाणी आधार घेतला जातो, संविधानाचा आधार घेतला जातो. संविधानाने नक्कीच प्रत्येक जाती धर्माचा आदर करा म्हणून सांगितलंय, धर्मनिरपेक्ष राहा म्हणून सांगितलंय, प्रत्येकाचा आदर केलाच पाहिजे. पण जर एखादा शासकीय अधिकारी शासकीय नियमानुसार एखादं जर काम करत असेल तर ते त्याचं कर्तव्य करतोय, तो त्याचं काम करतोय, तुम्हाला मिरच्या झोंबायची काहीच गरज नाही. हेही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि यासाठी मी आपल्या समोर ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करतोय. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. तुमची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर शासनाच्या नियमानुसार जर खालावलेली असेल, तुम्ही इकॉनॉमिकली आणि सोशली जर बॅकवर्ड असाल तर तुम्हाला आरक्षण मिळू शकतं, हा कायदा सांगतो आणि त्यानुसारच ते मिळणार आहे आणि ते मिळालंही पाहिजे. मुलाकडे क्वालिटी आहे, मुलांकडे मुलींकडे चांगलं म्हणजे बुद्धिमत्तेच्या जोरावर ते कुठेही यश संपादित करू शकतात, पण योग्य ठिकाणी त्यांना जर त्या प्रतिनिधित्वाचं पाठबळ नसेल, एक दोन मार्कामुळे जर त्यांचं ते मेरिट हुकत असेल आणि तिथं जर आरक्षणामुळे संधी मिळत असेल तर तो त्यांचा मूलभूत हक्क अधिकार आहे. पण जाणीवपूर्वक सरकार सुद्धा फुटबॉल सारखं आरक्षणाचं गांभीर्यानं पाहत नसेल तर मात्र तुम्ही आम्ही जागृत होणं गरजेचं आहे. म्हणून हा सर्वे. खरं तर तुम्ही बातम्या वाचल्या असतील, खरं तर तुम्ही बारकाईनं टीव्ही आणि वर्तमानपत्र जर पाहिली तर जातनिहाय जनगणना करा, प्रत्येक जातीची जनगणना झाली पाहिजे म्हणून आम्ही ओरडून ओरडून सांगतोय. बराच वेळेस पत्रव्यवहार झालाय, परंतु कोविड काळामध्ये जी 21-22 ची राष्ट्रीय जनगणना होणार होती ती झाली नाही. त्याच वेळेस आपली मागणी होती की जातनिहाय जनगणना करा. या देशातला किंवा राज्यातला बहुसंख्य समाज हा म्हणजे वेगळ्या वेगळ्या जाती धर्मात विभागला आहे, मताची टक्केवारी वेगळी वेगळी आहे, ओबीसी जास्त आहे, मग SC ST आणि मग ओपन. ह्या सगळ्यांची जर आकडेवारी मिळाली तर 52% वरची जी आरक्षणावरची मर्यादा आहे ती वाढवणं गरजेचं आहे आणि ती वाढवायची असेल तर तुमचा डेटा महत्वाचा आहे. जातीनिहाय जनगणना होत नाही, टाळकी मोजली जातात फक्त, आणि टाळकी मोजली जातात म्हणून जातीची आकडेवारी मिळत नाही, म्हणून आरक्षणाची जी टक्केवारी आहे त्याच ठरलेल्या आकडेवारीतच सगळे खेळत आहेत. हे किती दिवस चालणार? मग त्याला काहीतरी पर्याय द्यावा लागेल, म्हणून जातनिहाय जनगणना अपेक्षित आहे.
प्रत्येक राज्य आपल्या आपल्या स्तरावर इम्पेरिकल डाटा गोळा करतोय. केंद्राकडे असतो सगळा, देणं न देणं त्यांच्या नीतिमत्तेचा प्रश्न आहे. आणि मग हा सगळा तुमच्या मागण्यांचा आणि विचारांचा फुटबॉल केला जातो. हे टाळण्यासाठी हा सगळा आहे. म्हणून त्या सर्वेकडे बारकाईनं पहा. येणाऱ्या माणसाचा कमीत कमी कर्मचारी आहे, त्याचा अवमान नाही करता आला तरी हरकत नाही, पण सन्मान जरूर करा. अवमान करायची गरज नाही. तो काय तुमच्या बांधाला नाही, तुमच्या शेजारी नाही, तो त्याचा शासकीय कर्मचारी म्हणून कर्तव्य करतोय, नागरिक म्हणून, भारताचे नागरिक म्हणून. तुम्ही रहिवासी कुठलेही असू द्या, पण भारताचे नागरिक म्हणून तुमचं कर्तव्य, त्याला पूर्ण माहिती दिली की पाहिजे, जातनिहाय कुटुंबाच्या संख्येसहित. तरच तुम्ही प्रतिनिधित्व मिळवाल, आरक्षित व्हाल किंवा लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्ही आकडेवारीमध्ये याल. अन्यथा असा संघर्ष करून भंगारात जाल. तसं होऊ द्यायचं नाही, म्हणून सहकार्य करणं गरजेचं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.